सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथील माऊली मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळांचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर तसेच सल्लागार, पदाधिकारी, सदस्य यांनी काल 28 जानेवारीला मालवण तालुक्यातल्या सुकळवाड पाताडेवाडी उत्कर्ष मंडळ यांच्या 40 वर्षांवरील खेळाडूंच्या क्रिकेट स्पर्धेला भेट दिली. यावेळी श्री भवानी देवी जीर्णोद्धार समिती पाताडेवाडीचे अध्यक्ष भाऊ सीताराम पाताडे यांनी माऊली मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष, सल्लागार, सदस्यांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केला. तसेच श्री भवानी मंदिर जीर्णोद्धारासाठी सढळ हस्ते मदत केल्याबद्दल आभार मानले. याप्रसंगी माऊली मित्रमंडळाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी सुकळवाड ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र पाताडे, अविनाश गरुड, किशोर पेडणेकर यांचा सल्लागार सुभाष उबाळे, अविनाश गावडे, बाबूराव घाडीगावकर, ज्ञानदेव मोडक, भगवान कासले, प्रभाकर कदम यांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित सत्कार केला. जय भवानी क्रिकेट संघ सदस्य प्रसाद पाताडे यांचाही माऊली मित्रमंडळाच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी बोलताना माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर म्हणाले की 40 वर्षांवरील ज्येष्ठ मंडळींना एकत्रित करून सातत्याने क्रिकेट स्पर्धा आयोजित करणे हे शिवधनुष्य सुकळवाड पाताडेवाडे येथील लहान थोर मंडळींनी यशस्वीपणे सलग चौथ्या वर्षी पेलले. ही त्याच उत्साहाने आयोजित करून तरुणांच्या समोर एक वेगळाच आदर्श घालून दिला आहे. सुकळवाड ग्रामपंचायत सदस्य यांचा या आयोजनात सिंहाचा वाटा आहे आणि म्हणूनच त्यांचाही सन्मान करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. यावेळी सुकळवाड पंचक्रोशीतील क्रिकेटप्रेमी, सामाजिक कार्यकर्ते, माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळांचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. अविनाश गावडे, Aapli Sindhunagari News, Kankavli.